हॅलो, नमस्ते युट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे एक नवीन व्हिडिओ मध्ये. मित्रांनो, आज ना मी खूप खूप म्हणजे खूप खुश आहे, कारण आज मी चाललेले आहे सुरत या ठिकाणी. आणि आज ना मी माझ्या गाडीमध्ये नाहीये, आज मी माझे आज चालले मी बसमध्ये. तर बघू शकता आज आमचं हे असं हे लोक आहे, आमचे साहेब इकडे बसलेत अंधारात. आज थोडस इथे अंधार आहे, लाईटचं थोडस हे कमी आहे. हा, मी तर दिसते अंधारात, तरी पण आमचे साहेब इकडे बसलेले आहे. आणि आज सुरतला मी चालली आहे, थोडस माझं शूट पण आहे. दुसरी गोष्ट मला शॉपिंग पण करायची आहे भरपूर तिकडे आज गेल्यानंतर, म्हणून म्हटलं चला आज थोडासा आपला छोटासा ब्लॉग पण बनवू आपण, कारण की म्हटलं खूप दिवस झालं आपण इकडे पुण्यामध्ये जरा इकडे फिरवतो, ब्लॉग वगैरे बनवतो आणि तुमच्यासाठी काही अपडेटच नाही आहेत नवीन नवीन. तर आज नवीन काहीतरी आपण करू, म्हटलं चला सुरतमध्ये थोडस मार्केट फिरू, कसं काय काय आहे तिकडचं पाहू आणि तुमच्यासाठी पण छोटे छोटे अपडेट देऊ ह्या ब्लॉग मधून. तर तिकडे गेल्यानंतर पण मी भरपूर काही शूट करणारच आहे, लॉंग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ हे सगळं काही बनवणारच आहे. मला तुम्हाला तर दिसणारच आहे. आता कसं रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही बाहेरचं दाखवलं तरी दिसणार नाही. मी उद्या सकाळी बाहेर बसमधून उतरले तर तुम्हाला छोटे छोटे अपडेट देत राहणार आहे. तर कंटिन्यू चॅनलवर बनवून राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल ना नक्की सबस्क्राईब करा, कारण आता मी तुम्हाला माहिती आहे नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत असते तुमच्यासाठी, काहीतरी काहीतरी ब्लॉगिंग वगैरे बनवत असते, तर ह्याला पण लाईक करा. चला तर आपण भेटू पुढे.
समोसा घेतलेला आहे आणि
या सगळ्यांना नाश्ता करायला.
आमचे साहेब तुम्हाला नाश्ता करत बोलवतात. हे आहे, आज आम्ही सुरतमध्ये नाश्ता करतोय. हे सुरतमध्ये इथे भरपूर काही समोसा आहे, कचोरी आहे, वडापाव, कांदा भजिया, मेथी, कोबी, म्हणजे भरपूर काय, लस्सी, पुरी भाजी, हे सगळं काही इथे दिलं जाणार आहे आज. <laughs> म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी राहिलेलो आहे तिथे आम्हाला नाश्त्यासाठी पण इथं सांगितलेलं आहे, इथं नाश्ता करायचा म्हणून त्याच्यासाठी. आणि जस्ट मी माझं काय लुकिंग असं दिसतंय आज, मी ते सेम आहे आपला पॅन्ट शर्ट वगैरे, कारण की जिथं शूट करायचं आहे ते आज मी म्हटलं चला आपलं जे काय डेलीचं आहे तेच आज पण आपण तसा ड्रेस घालू. आणि आज आम्ही जाणार आहे अजमेरा फॅशन या ठिकाणी. आज आपलं तिथे शूट होणार आहे. नॉर्मली थोडासा आपला ब्लॉग पण आपण बनवणार आहे. तर चला पुढे काय जाऊन आपण असं काय आज करणार आहोत ते बघू.
तर आमचा नाश्ता झालेला आहे आणि आम्हाला नेण्यासाठी येणार आहे आता अजमेरा फॅशनची गाडी. त्याच्यासाठी आम्ही वेट करतो इथे, ज्यांनी तो पिकअप ड्रॉपसाठी आम्हाला पॉईंट सांगितला होता त्या पॉईंटमध्ये. तर गाडी काय अजून आली नाही आहे, आम्ही वाट पाहतोय. नाश्ता वगैरे करून ओकेमध्ये आम्ही आता गाडीची वाट बघत थांबलेलो आहोत. गाडी येईलच आता दोन मिनटात. गाडी आली की आम्ही आता तिथे जाणार आहोत. तर हे पूर्ण लोकेशन असं आहे ह्या साईडचं, कारण की रात्री खूप वेळ झाला त्याच्यामुळे जास्त ब्लॉगिंग करू शकले नाही. आता गाडी पण आलेली आहे, गाडी आपली आली आहे म्हटलं आपण आता निघायचं आहे आता लवकरात लवकर.
तर ना आम्हाला अजमेरा फॅशनची गाडी सुद्धा पिकअप करण्यासाठी आलेले आहे. साहेब आमच्या इकडे साईडला बसलेले आहेत. अँड साहेब काय म्हणताय, कसं वाटतंय? हा, छान वाटतं ना? गाडी आली आणि की नाही आपण थोडं तिखट खातो ना त्या साईडला, इकडे सगळे गोड गोड खातात, मग त्याच्यामुळे आपल्याला थोडं सवय नाही. आज आम्ही सकाळी जो नाश्ता केला ना तो सगळा टोटली गोड गोडच होता, त्याच्यामुळे. तर आम्ही आता चाललेलो आहोत. आपल्याला हे साहेब पिकअप करायला आलेले आहेत. सर नाव काय तुमचं? ओके. तर सांगितलेल्या टायमात एकदम राईट टायमात आपल्याला पिकअप करण्यात आलेले आहे. तिथं एकदम छान म्हणजे छान आपल्याला सर्व्हिस दिलेली आहे. तर आपण चाललेलो आहोत आता तिथे. बघू आता पुढचा आपला प्रवास कसा राहणार आहे.
इकडे ज्या ऑटो रिक्षा आहेत ना, आपल्याकडे ब्लॅक कलर मध्ये असतात, तर इकडे ना हिरव्या कलर मध्ये आपल्याला दिसणार आहेत. बघून या, थोडस आपल्याला डिफिकल्ट वाटणार आहे इकडे पाहायला, आपल्याला वेगळं काहीतरी बघायला भेटतं जे सुरत मध्ये आल्यानंतर. हे पाहून या कसे ऑटो रिक्षा वगैरे आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहोत. अं, किती किलोमीटर आहे सर इकडे आता?
एक किलोमीटर.
एक किलोमीटर आहे. अगदी
चला अजमेरा फॅशन.
<laughs> सुरतला चाललं ना तुमचं आता? बोर्ड दाखवते जरा. हे बघा. तर आपण पोहोचलेलो आहोत लोकेशन वरती एकदम व्यवस्थित अजमेरा फॅशन या ठिकाणी. तर बघू शकता हे बाहेरचं काही असं इंटरेस्ट आहे, यांचा लुक आहे अजमेरा फॅशन या ठिकाणी. तर हे अजमेरा फॅशन आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. हे सर्व काही असं लोकेशन आहे, चेक करू शकता. मस्त.
सर्व काही ॲड वगैरे करून झाल्यानंतर आम्ही एका हॉटेलमध्ये आलो आणि तिथे जेवण वगैरे मागवलं. तर जेवण इतकं गोड होतं की मला राईससुद्धा खाताना गोड गोड लागत होता. तरी दालमध्ये पण गोड गोडच प्रमाण होतं. तर म्हटलं चला जाऊ द्या, आता भूक लागले तसंच जेवण करून घेऊ, काही प्रॉब्लेम नाही. म्हणून खाल्लं कसं बसं आणि आवरलं आणि.